नमस्कार मित्रस्वन, मी शे तुमना पटेल भाऊ. आपलं मायराणी अहिराणी चॅनलना बुलेटिनमा तुमना मनपासून स्वागत करस. मित्रस्वन, आज बुलेटिनना आपला विषय शे केळी पीकनी सौंदर्य फुल बाग. मित्रस्वन, या ज्या क्षणचित्र तुम्ही आते स्क्रीनवर दखी राहना शेत, या शेतकरी राजानी आपला शेतमा पिकाडेल पीक शे मित्रस्वन. मित्रस्वन, दखा मी तुमले आते आज डायरेक्टली केळीना क्षेत्रमा लई जाय राहना. अशी केळीना क्षेत्र की या क्षेत्रले दखीनी तुमले सुद्धा आनंद वाटी. मित्रस्वन, आई बाग जे दखी राहणार तुम्ही, आई अतिशय सौंदर्यपूर्ण बाग शे. दखिल्या कितलं चांगला पद्धतमा त्यांनी शेतकरीनी मेहनत करीनी बाग जगाडेल शे. मित्रस्वन, अतिशय मेहनत करीनी शेतकरी पीक जगाडस. मित्रस्वन, दखा अंतर कितलं भारी ठेले आणि ज्या शेऱ्या शेत किंवा बीड शेत ज्या बांधेल शेत त्यांनी कितला सौंदर्यपूर्ण बांधेल आहेत. आणि मझारमा जे तुमले पाणीनी सोय दखाय राहनी, म्हणजे ठिबक सिंचन पद्धतमा जी सोय शे ना, नाविन्यपूर्ण शे ना मित्रस्वन. मित्रस्वन, शेतकरीनी कला आणि करणी आई खूप महत्त्वपूर्ण रास. मित्रस्वन, आपले जगले पुढे लई जाणारा फक्त शेतकरी. भारतनी अर्थव्यवस्था शेतकरीवर डिपेंड करस. भारत हा एक कृषी क्षेत्रना देश आहे आणि कृषी इकॉनॉमी त्यांनी बेहतर व्हायला पाहिजे, म्हणजे चांगली व्हायला पाहिजे, तर बटा शेतकरीसनं फायदासुद्धा होऊ शकस मित्रस्वन. मित्रस्वन, याच पद्धतमा जर आपण तांत्रिक शेती करीना, या पद्धतीमा आपण सायन्सनी मदत लिनी ना मित्रस्वन, खरंच आपण नक्कीच पुढे जासूत आणि आपला फायदा निश्चितपणे होई अशी माले वाटस. मित्रस्वन, आई जे तुम्ही आते नाविन्यपूर्ण दखी राहणार ना, आई शे आपला शहादा तालुकामातली एक बाग शे आणि या बागनं चित्रीकरण करेल शे मित्रस्वन. मित्रस्वन, इतलं सौंदर्यपूर्ण स्थितीमा शेतकरी आपला पीकले सजाडस आणि पिकाडाना प्रयत्न करस की जेणेकरून त्यांनी अर्थव्यवस्था चांगली व्हायला पाहिजे, त्यांनी घरनी व्यवस्था पण चांगली व्हायला पाहिजे. म्हणून आई इथली मेहनत रास मित्रसवन. दखा तुम्ही जोडेतीन ज्या केळीना खांब आहेत, कितला धष्टपुष्ट दखात आपले. म्हणजे तिथलं खत, तिथलं अन्नद्रव्य त्याले खावाडानं, त्यानंतर त्यांनी वेळोवेळी निगा राखानी, त्याले खत, फवारा वगैरे बठ्ठ देल शे. अशा शेतकरीनी खूप मेहनत करेल आपले या ठिकाणी दखास. मित्रसवन, विविध प्रकारना खते येलेत बजारमा आणि खूप जास्त किंमतना खते येत. त्यासुद्धा शेतकरी जीवनी पर्वा न करता आपला उत्पन्न वाढाना पुरता उपयोग करस आणि विविध प्रकारना खते टाकस. मग मित्रसवन, आई बातमीपत्र तयार करायले वेदांत पाटील यासनी आपले मदत करेल शे. तसंच आई केळीना शेतकरीना कौतुक कर तेवढं कमी शे. त्यांनी खूप चांगला पद्धतमा मेहनत करेले. या शेतकरीले लाखो प्रणाम. मी पटेल भाऊ तुमनी विदा लेस. आपला मायराणी अहिराणी चॅनल बुलेटिन आटेच समाप्त करस. जय जवान, जय किसान.